आज दहा कोटी रुपयाचे अनेक विकासाची कामाची भूमिपूजन, उद्घाटन, लोकार्पणचे काही कामं मतदारसंघामध्ये साहेब करू लागले. हे विशेषतः अण्णासाहेब बास्के साहेब सॉरी आणि विशेषतः या ठिकाणी सभापती, उपसभापती सर्वांची नावं घेणं आवश्यक आहे, परंतु नावामध्ये माझा आवाज चालला गेला तर तुम्हाला आणि राधाकृष्ण विखे पाटील साहेब जे जे नावं घेतील ते मी नावं घेतले असे आपण समजून घ्यावं. खरं म्हणजे या मार्केट कमिटीची स्थापना फार काही जुनी नाहीये. आदरणीय विखे पाटील साहेबांनी दोन हजार गावाच्या शेतकऱ्याला न्याय मिळावा, त्यांच्या मालाला चांगला भाव मिळावा, शेतकऱ्याची कुठेही अडवणूक पिडवणूक होऊ नये यासाठी व्यापारी असतील, हमाल असतील, संचालक मंडळ असतील, या तिघांमध्ये समन्वय करून न्याय देण्याचा कार्यामध्ये पणन विभाग ज्यावेळेस साहेबाकडे होता त्यावेळेस मला मकासाठी साहेबांनी दहा कोटी रुपये मंजूर करून दिले होते, त्याची मला आठवण आहे. असाच वेळ ऑगस्ट महिनाच होता आणि ऑगस्ट महिन्यामध्ये साहेबाकडं शेवटच्या निवडणुकीत जायचं नाही. मी ज्या ज्या वेळेस पहिल्या वेळेस मी कृषी मंत्री होतो त्यावेळेस सावळेवीर म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी पंच्याहत्तर एकर जमीन आमची कृषी विभागाची होती. साहेबांनी सांगितलं पंच्याहत्तर एकर जमीन आपण पशुसंवर्धन विभागाला दिली आणि त्यासाठी आता मला वाटतंय बावीस तारखेला मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पशुवैद्यकीय महाविद्यालयाचं भूमिपूजन होणार आहे. तर एक कर्तव्यदक्ष मंत्री म्हणून ज्या ज्या वेळेस या Maharashtra च्या तर त्या खात्याच्या माध्यमातून शेतकरी सक्षम कसा होईल, शेतकऱ्याला न्याय देताना संभाजीनगर औरंगाबाद मध्ये जी मीटिंग झाली कॅबिनेट, त्यामध्ये साहेबांनी घोषणा केली की जे आत्महत्याग्रस्त तालुके ज्या ठिकाणी शेतकऱ्याला जोडधंदा देऊ शकतो असा ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय त्या संभाजीनगरच्या मीटिंगमध्ये घेतला आणि दहा गाई, दोन गायीपासून तर दहा गाई, काही बकऱ्या असेल, काही मेंढ्या असेल, सर्व शेतकऱ्याला जोडधंदा द्यायचा आहे, हा एक मोठा निर्णय.
साहेबांनी पशुसंवर्धनच्या हिशोबाने घेतला. मी एक कार्यकर्ता म्हणून त्यांचे मनापासून आभार मानतोय. बोलण्यासाठी फार आहे, मी आज मलाही त्रास होतोय बोलायला, आणि डॉक्टरांनी सांगितलं लवकर बरं व्हायचं असेल तर बोलण्यावर सात दिवस बंदी घाला. डॉक्टरची आचारसंहिता आहे, पण साहेबांच्या प्रेमापोटी मी नाही बोलू शकत नाही, म्हणून तुमच्या समोर येण्याची मला संधी मिळाली. आताच आमच्या मित्रांनी सांगितल्याप्रमाणे या तालुक्यामध्ये डाळिंब आहे, या तालुक्यामध्ये फुलाचा मार्केट आहे, या विभागामध्ये या परिसरामध्ये फुल विकणारे मोठे पिकवणारे शेतकरी आहे, विकणारे व्यापारी आहे. या सर्वांसाठी मी कृषी उत्पन्न बाजार समितीला एकच विनंती कराल का आपण साहेबांशी चर्चा करा. आमचे एम डी आणि मॅग्नेट आमची एक जो योजना आहे त्या माध्यमातून आपल्याला अकरा कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आज मी यासाठी सर्वांच्या साक्षीने मंजूर करतोय. ते अकरा कोटीमध्ये सहा कोटी फक्त अनुदान राहणार, जास्त सहा कोटी अनुदान, अकरा कोटीमध्ये हे निर्णय घेण्याचा काम मला हे पणन विभाग गेल्या एक वर्षापासून मी काम करतोय. तर शेतकऱ्याचा जो नाशवंत जे जे भाजीपाला असेल, फळ असेल, फ्रूट असेल, हे सुरक्षित राहावे. ज्या वेळेस भाव नसतो त्यावेळेस या कोल्ड स्टोरेज मध्ये ठेवावे, भाव असला तर मार्केटमध्ये विकावे. इथे फुलाचा मार्केट मी अनेक शेतकऱ्यांनी आमचा सत्कार केला का फुलाचा मार्केट मोठा आहे. मी नेदरलँडला गेलो साहेब, त्या ठिकाणचा फुलाचा मार्केट पाहिला, जगामध्ये सर्वात उत्तम. तसं आम्ही पुण्याला एक करू लागलो, पण त्याचा छोटा मार्केट आपल्या या मार्केट कमिटीच्या माध्यमातून फुलाच्या शेतकऱ्यांचा माल भाव असला तर मार्केटमध्ये विकायचं, भाव नसला तर आपल्या कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवावे. यासाठी अकरा कोटी रुपयाची आज मी मंजुरी, जसं प्रस्तावाला आमच्याकडे अजून अठ्ठेचाळीस दिवस बाकी आहे. आता काही खेळ फार मोठा नाहीये, अठ्ठेचाळीस दिवस म्हणजे शेवटचे पाच ओव्हरचा खेळ बाकी आहे. या पाच ओव्हरमध्ये शेतकऱ्यांचे हिताचे जे जे निर्णय घेता येईल ते ते निर्णय घेण्यामध्ये मी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अनेक वेळेस मला मार्गदर्शन करून माझ्या राजकारणामध्ये प्रत्येक वेळेस सिंहाचा वाटा कोणाचा असतो तर ते राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा असतो. गेल्या अठ्ठावीस ते एकोणतीस वर्षापासून मी त्यांच्यासोबत काम करतोय.
मी एक सामान्य कार्यकर्ता होतो, सामान्य कुटुंबातून राजकारणाची सुरुवात केली, परंतु काही जे मित्र असतात, काही जे विठ्ठल असतात, काही जे पांडुरंगाच्या रूपाने जसं बोलताना विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार, ओल्या मातीला कसा कसा देतो रे आकार, विठ्ठला कसा रे तू वेडा कुंभार, माझ्यासारख्या ओल्या मातीतून एक सत्तार तयार करण्याचा काम सन्माननीय विखे पाटील साहेबांनी केलं. मी कुठेही असो, माझ्या मतदारसंघामध्ये, त्यांच्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये मानणारे जितके लोक आहेत तितकेच लोक माझ्या सिल्लोड सोयगाव विधानसभामध्ये साहेबाचे मानणारे, साहेबाला जाणणारे, साहेबाच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे हजारो कार्यकर्ते. आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री असताना मी असेल, कल्याण गाडे असतील, अनेक पुढारी जे जिल्ह्यामध्ये तयार झाले त्या सर्वांना काही ना काहीतरी मदतीचा हात, एक नेता म्हणून कार्यकर्त्याला कशी संजीवनी द्यायची, त्या कार्यकर्त्याला कशी मदत करायची, प्रत्यक्ष असेल अप्रत्यक्ष असेल, तो कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे, कोणत्या पंथाचा आहे हे न पाहता त्याच्यामध्ये काही कार्य आहे, आपण थोडीशी लिफ्ट करून दिली तर हा तयार होऊ शकतो. हे ह्या भावनेने सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आमच्यासारख्या कार्यकर्त्याला मदत करतात. मी कदाचित त्यांना बोललो असतो का साहेब माझी तब्येत खराब आहे, तर साहेबांना वाटलं असतं का आता निवडणूक जवळ आल्या आणि सत्ता राहत्याला बोलेल नंतर आला नाही. मी इथं या जो आलो फक्त साहेबासाठी आलो. आज मला बोलण्याची संधी कमी आहे, डॉक्टरांच्या माध्यमातून मला बोलण्याची आचारसंहिता आहे, परंतु निवडणुकीच्या वेळेस आचारसंहितेमध्ये मी प्रचाराला येईल आणि त्यावेळेस सरांचा एक कार्यकर्ता म्हणून साहेबाचा खारीचा वाटा का होत नाही, माझी मदत कोणत्या ना कोणत्या रूपाने जरूर या मतदारसंघात राहील. आपण सर्व माझी गरज नाही, मला याची जाणीव आहे, कारण की साहेबाचं काम, साहेबाचे कर्तव्य, साहेब काम करताना सामान्यातल्या सामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका ही साहेबाची असते. आणि दुसरं एक आमचे सभापती महोदय कोण होते प्रास्ताविक मध्ये, तुम्ही प्रास्ताविक केला नाही, चौधरी, चौधरींनी त्यांच्या प्रास्ताविक मध्ये बोलले का इथे कृषी भवन या शेतकऱ्याचा एक भवन, शेतकरी भवन राहो, त्यासाठीही तुम्ही प्रस्ताव द्या, मी तात्काळ दीड कोटी रुपये मंजूर करून देतो आणि त्याच्या भूमिपूजनाला मला बोलवा. त्यावेळेस राहिलेला बोलत, आज माझी मजबुरी आहे. म्हणजे म्हणजे डॉक्टरने बोलल्यानंतर थोडा तो बोलते ना, बेहद बेवजह में मैं हंसते रहता हूं, बेहद बेवजह हंसते रहता हूं, आधे दुश्मनों को तो ऐसा ही मार देता हूं. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
धन्यवाद.